आयुष्यभर विसरणार नाही ग. पण आज मला नाही म्हणू नको. मला थोडे पैसे दे ग, मला थोडे पैसे दे.
तुला माझं वागणं खपत नव्हतं ना? जिथं तिथं मला शहाणपणा शिकवत होती नाही? आज आज आली ना माझ्या पायावर रडत. आधी घरातली कामे कर, मग बघते मी तुझ्या बाळाच्या दुधाचं काय करायचं ते. थोड्या वेळ काही दूध नाही मिळालं ना तर मरणार नाही तुझं बाळ. ओरडायचं नाही. आणि एवढ्याला डोळे काढून बघतेस कुणाकडे? हं? बघतेस कुणाकडे? एवढी पोराची काळजी आहे ना तर बाहेर जा आणि कमावणार. भीक माग. हे बघ, तुला या घरात राहायचं असेल ना तर माझ्या मर्जीप्रमाणे राहावं लागेल. ज्या दिवशी तुझा नवरा हे घर सोडून निघून गेला ना त्या दिवसापासून सून म्हणून अस्तित्व संपलं आमच्यासाठी. तू फक्त आता आहे या घरची मोलकरीण. लक्षात ठेव.
सुनबाई, अरे काय बोलतेस तू? अरे ती या घरची मोठी सून आहे, तिचाही या घरावर अधिकार आहे.
घरावर अधिकार आहे ना, आमच्यावर तर नाही ना. तो तिच्यासाठी, तिच्या पोरासाठी आम्ही आपल्या सुखांवर का पाणी फेरावं? भर तारुण्यात आम्ही मौज मस्ती करायची नाही तर मोठ्या भावाच्या पोराचं आणि बायकोचं लोण काढत घालून जायचं नाही.
हा प्रश्न आपल्या नवऱ्याला जाऊन विचार. अरे तुझ्या नवऱ्याला नोकरी नव्हती त्यावेळी कुणी सांभाळलं? तुझ्या नवऱ्याला नोकरी लागल्यावरही सारा पगार अय्याशीत घालवला, तरी भास्करनं कधी तक्रार केली नाही. उलट या घराला आधार दिला, हे घर सांभाळलं. आणि त्या भाऊ बहिणीच्या पैशावर मजा मारताना तुम्हा दोघाही नवरा बायकोला जरा लाज नाही वाटली. आणि आज त्याचे बायका पोरामध्ये काही लोळणं वाटतात तुम्हाला?
कोणी कोणासाठी काय केलं याचा नेहमी नेहमी फाडा माझ्या समोर वाचून काय होणार नाही बाबांजी. हे बघा, तिला या घरात राहायचं असेल ना तर राहा म्हणा, पण या घरची मोलकरी म्हणून.
काय म्हणाली? मोलकरीण म्हणून?
हो हो, मोलकरी म्हणून.
सुनबाई, कोणावर कोणती वेळ येईल हे सांगता येत नाही. बदल हा निसर्गाचा नियम आहे. कित्येक रावाचे रंक झाले, रंकाचे राव झाले, तेव्हा आपल्या धुंदीत जाताना एक निष्पाप जीव पायाखाली चिरडणार जाणार नाही याची काळजी घे. नाहीतर ज्या दिवशी पैशाची धुंदी उतरेल ना त्या दिवशी थोबाड लपायला कुठं जागा मिळणार नाही. तेव्हा तेव्हा दादाची माफी माग आणि आपले शब्द मागे घे.
या एका भिकारड्या बाईची मी माफी मागू? My God! हे बघा, पुढे काय होणार आहे याची मला अजिबात काळजी नाही. आज माझ्यासोबत माझा नवरा आहे आणि माझ्या नवऱ्याला एक चांगली नोकरी आहे. म्हणून मी हिला परत एकदा सांगते, हिला या घरात राहायचं असेल ना तर राहा म्हणा, पण या घरची मोलकरी म्हणून, या घरची सून म्हणून जास्त दिमाग दाखवण्याची गरज नाहीये.
सुनबाई, डोळे पुस. अरे या लेकराला तुला सांभाळायचंय, या लेकरासाठी तरी मन घट्ट कर. आम्ही सासू सासरे तरी किती दिवस सहकार्य करणार? आम्हीच आता परस्वाधीन झालो आहोत. हे बघ, तुझ्या सासूची तब्येत अतिशय खालावत चालली आहे. मला तिच्या औषध पाण्याचा खर्च पेलवत नाही.
मामाजी, मला एक सांगा, या घरात सून म्हणून राहण्याचा अधिकार आहे का हो मला?
निश्चित आहे, जेवढा तिचा अधिकार आहे तेवढा तुझाही अधिकार आहे.
हो मामाजी, या घरात तिची मोलकरीण म्हणून नाही जगणार मी. माझ्या बाळाच्या दुधासाठी मी चार घरची धुणी भांडी करेन, वाटेल ते मिळेल ते काम करेन, पण माझ्या लेकराच्या दुधाच्या खर्चासाठी मी कोणाच्या अशा गोष्टी ऐकून घेणार नाही मामाजी. मी माझ्या बाळासाठी काही करेन, काही करेन मी माझ्या बाळासाठी काही करेन.
शांत हो बेटा, शांत हो. हे घे, हे घे, पैसे घे आणि लेकरासाठी दूध घेऊन ये.
नाही नाही मामाजी, अहो मला माहिती आहे आईची तब्येत खराब आहे आणि आता तुम्हाला पैशांची गरज आहे.
नाही नाही बेटा, नाही म्हणू नको.
मी करते काहीतरी सोय, तुम्ही काळजी करू नका.
अरे लेकराला दूध घेऊन ये बेटा, हे पैसे घे. मला माहित आहे तुझ्याकडे पैसे नाही, घे, नाही म्हणू नको.